दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की उजनीच्या मुख्य कालव्यामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सकाळी 10 वाजल्यापासून सुरू करण्यात आलेली आहे. कालच राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उजनी कालवा सल्लागार समितीची बैठक सोलापूरला पार पडली होती आणि यामध्ये निर्णय घेण्यात आला होता की 4 जानेवारीपासून उजनीचं रब्बीचं पहिलं आवर्तन सुरू करण्यात यावं. याचबरोबर उजनीमधून आता भीमा सीना जोड कालव्यातही पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होते आहे. भीमा सीना जोड कालवा म्हणजे बोगद्यामध्ये रब्बी हंगामाकरता म्हणून आज सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवातीला 200 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. यानंतर यामध्ये वाढ केली जाणार आहे. उजनी धरण व्यवस्थापनाने आज सकाळी 10 वाजल्यापासून उजनीच्या मुख्य कालव्यात सुरुवातीला 500 क्युसेकनं पाणी सोडण्यास सुरुवात केलेली आहे. यानंतर यामध्ये वाढ केली जाणार आहे. दरम्यान उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्याची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. मात्र आता विसर्ग कमी करण्यात आलेला आहे. मुख स्लिपवे म्हणजे सांडव्यामध्ये 2400 क्युसेक आणि वीज निर्मितीकरता 1600 क्युसेक असा 4000 क्युसेकचा विसर्ग आहे, जो काल 6000 क्युसेक होता. आता हळूहळू भीमा नदीतलं पाणी हे कमी केलं जाणार आहे आणि त्यानंतर ते बंद केलं जाईल, कारण औज बंधाऱ्यापर्यंत आता उजनीतून सोडलेलं पाणी हे पोहोचलेलं आहे. त्यामुळे सोलापूर शहरासह भीमा नदीकाठच्या पाणी योजनांचा प्रश्न आता मिटलेला आहे. उजनी धरणात एकूण पाणीसाठा हा 113.83 TMC आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 50.17 TMC इतकं आहे. याची टक्केवारी 93.65 TMC इतकी आहे. दरम्यान मागील 24 तासामध्ये 4.58 मिलीमीटर म्हणजे 0.90 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन देखील नोंदलं गेलेलं आहे. उजनीच्या कालव्याबरोबरच दहिगाव योजनेकरता सुद्धा पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.